आणि आता शेवटच्या कुस्तीगीरांना मी मैदानात बोलवतोय. प्रसाद शिंदे आणि भैरवनाथ जोगी, अक्षय शेळके आणि दीपक सगरे. चला आता मैदानात या. पाटील सर, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी. समोरचे ही स्टेजच्या समोरची मंडळी थोडस खाली बसा, विनंती असणार. हो निकाल. परत अपूर्ण डाव. एक चाक एक चाकची पोझिशन घेतोय विनोद कामाळे. शबास. भारताचा एक नंबरचा पैलवान सिकंदर शेखचा डाव हा एक चाक डाव. या डावावरती उत्तर भारतातल्या अनेक मातबर पैलवाना चारी मुंड्या चीत मारला सिकंदरना. जळकोटचा पैलवान. कुस्ती चालू करा ना. जे एक्स्ट्रा मंडळी आत थांबलेले आहेत, पंच मंडळी थांबलेले आहेत, त्यांनाही विनंती असणार आहे, आपण आत बाहेरल्या बाजूला स्थानापन्न व्हायचं आहे, बसायचं आहे, स्टेजवरती यायचं आहे. हो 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 हो, एकेरी पटाला लागतोय कामाळे पैलवान, एका पायावर नाचतोय सचिन. जळकोटचा सय्यद पैलवान आहे, जाडजूड असणारा, दोन्ही पायाला निक्याप लावलेला. प्रसाद शिंदे आणि भैरवनाथ जोगी.
ए यार जांग का दे अरे जांग चलते का इकडे? तू जांग धरून खेळला तिकडे चलते यार जांग.
भाग्याची नाजी मॅच काटाचं.
येई नाही बाह्य काटा खेळला गेले आता.
कुस्ती करा कामाळे पैलवान आणि सचिन पैलवान. अर्धा तास झाला खडाखडी कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक वर्ग आपली कुस्ती पाहायला थांबलेली आहे, एका पायावर थांबून आहे. तुम्ही मात्र अजून अंगाला माती लावून घेतलेली नाही आहे. कुस्ती करा. बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न फसला. परिवर्तन संसार का नियम आहे, भगवान श्रीकृष्णानं गीतेमध्ये सांगितलेला. अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्राची तांबडी माती इंटरनॅशनल लेवलला गेली स्पर्धे स्वरूपाला आणि यामध्ये सुद्धा परिवर्तन झालं, बदल झाला. तांबड्या मातीची स्पर्धा मॅटने घेतली आणि मॅटवरती 3-3 मिनिटाचे दोन राऊंड आले. असं आहे. काळानुसार बदलत गेली कुस्ती, कुस्तीला सुद्धा स्पर्धेचं रूप आलेलं आहे. पाठीमागून झोळी बांधलेली आणि झोळी डावावरती जळकोटचा सय्यद विजय झालेला. शबास. इकडं कामाळे पैलवान आणि सचिन पैलवान.
वड वड.
फिरत राहा, एका ठिकाणी थांबू नका, सर्वांना कुस्ती पाहू द्या. टॉपच्या लढते आपण पाहतोय. शबाश शबाश शबाश, वारे जळकोट हो.